हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Stranded. Strandedचा मराठीत अर्थ पैसा, मदत, मित्र याविना निराधार झालेला, खोळंबलेला, अडकलेला, रुतवणे, पैसा, मित्र इत्यादी विना असहाय किंवा निराधार सोडणे होत आहे. Strandedला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We ended up stranded in Dubai with no money. दुसरा वाक्य आहे, The receding tide stranded the whale. तिसरा वाक्य आहे, He stranded in the middle of his speech. चौथा वाक्य आहे, The climbers had been stranded by a storm. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.